आहे, सर्वसामान्यांसाठी हे खरं तर बजेट आहे. विरोधकांकडे बोलण्यासाठी आता काही राहिलं
नाही, नाही, घोषणांचा पाऊस आहे. म्हणजे फक्त हा गडगडाट नाही, पाऊस पडेल असं काही मला वाटत नाही. एकंदर प्रयत्न त्यांनी केलेला आहे की कसे निराळे लोकांना जवळ करता येईल मतदानाच्या साठी. हेतू त्यांचा राजकीय आहे आणि बऱ्याच वेळा असं केलेलं आहे की अनेक आश्वासनं त्यांनी आतापर्यंत दिले, बजेटमध्ये मांडले, प्रत्यक्षात काही घडलं नाही. आता अनुभव भारतीय जनता पक्षाचा आहेच आहे, मग त्याला ते निवडणुकीचा जुमला म्हणतात. हा फक्त जुमला आम्हाला दिसतो आहे. वस्तुस्थितीमध्ये काय होतंय हे आम्हाला पाहायचं. जनतेचा विश्वास हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे मित्र आहेत, आता हे मोडतोड सरकार आहे. हे मोडतोड सरकारवर बिलकुल जनतेचा विश्वास नाही. त्यांनी किती प्रयत्न केला तरी तो विश्वास असा संपादन करणं शक्य होणार नाही.
तर शेतकऱ्यांसाठी देखील काही घोषणा केलेल्या आहेत.
जितकं जाहीर करता आलं येईल तितकं त्यांनी केलेलं आहे, परंतु कुठून करणार ते, कसं करणार आहे? आणि मला खात्री आहे की त्यांचं कायम अशा घोषणा करण्याचं आणि अंमलबजावणीत मात्र फेल होण्याची पद्धत त्यांची आहे. त्या पद्धतीनं लोकांना फक्त आता मताकरता भुलवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
राज्यावर 7 लाख कोटीहून अधिकचं कर्ज आहे. मात्र असं असून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात या घोषणा करण्यात आल्या, हे शक्य आहे का?
असं आहे की तेच तर, म्हणजे जुने पेमेंट सुद्धा, जुने बिल जे आहेत त्या रस्त्यांच्या कामाचे, ते सुद्धा अद्याप झालेले नाही. वर्षभर बिल नाही अशी अवस्था आहे. तिजोरीचा खडखडाट करण्यात आला आहे. कर्ज काढलं जात आहे, भयानक कर्ज काढलं जात आहे. आणि काही हो, किती कर्जाच्या बोजाखाली जाऊ राज्य, आपल्याला मतं मिळवायचे हा उद्देश त्यांनी ठेवलेला आहे. हे काही त्यांनी राष्ट्रहिताच्या किंवा राज्यहिताचा विषय नाही, हे पूर्ण.
या सगळ्या.